स्वातंत्र्य.
तर संजय राऊतांच्या घरात 11 लाखांची रोकड सापडली. यावरून भाजप आध्यात्मिक आघाडी प्रमुख acharya tushar bhosale यांनी टीका केली आहे. दर्शनासाठीचे पैसे स्वतःच्या घरात दडवून ठेवणारा संजय राऊत हा समस्त हिंदू समाजावर कलंक असल्याची टीका त्यांनी केली आहे.
एकेकाळी राम मंदिराच्या निधी संकलनावर टीका करणारा संजय राऊत, संघ स्वयंसेवक आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवर त्या निमित्ताने प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा संजय राऊत शिवसैनिकांनी प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी एकत्र केलेल्या पैशातनं 10 लाख रुपये स्वतःच्या घरात दडवून ठेवतो, असा हा रामद्रोही संजय राऊत समस्त हिंदू समाजाला आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंक आहे. नियती त्याला माफ करणार नाहीच, पण आमचा प्रश्न उद्धव ठाकरे यांना आहे की रामाच्या नावावर पैसे खाणारा हा भामटा तुम्ही अजूनही मोठा करणार आहात का आणि त्याला पक्षात ठेवणार आहात का?
तर ईडीनं शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांना अटक केल्यानंतर त्याचे पडसाद राज्यातल्या विविध ठिकाणी उमटायला सुरुवात झालेली आहे. कोणत्याही क्षणी ईडी कार्यालयातून संजय राऊतांना जे जे रुग्णालयात नेलं जाईल आणि त्यानंतर PMLA कोर्टात. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, सध्या काय या संदर्भातली प्रक्रिया आतमध्ये सुरू आहे, आणखी किती वेळ लागणार या संपूर्ण प्रक्रियेसाठी?
मंडळी, साधारणपणे 11:30 वाजता संजय राऊत यांना ईडी कोर्टात हजर केलं जाईल. त्या ठिकाणी जो काही त्यांनी आतापर्यंत तपास केलेला आहे ईडीने, हे त्यानुसार एक आरोप, त्यानुसार एक रिमांड कॉपी तयार करून ती कोर्टात सादर केली जाईल. या रिमांड कॉपीमध्ये मुख्यत्वे जी माहिती आपल्याला ईडी सूत्रांकडून मिळाली आहे त्यानुसार पत्राचाळ प्रकरणी आदेश प्रवीण राऊत याला संजय राऊत यांनी दिले होते आणि त्यांच्या आदेशाने म्हणजेच एका राजकीय वरद असताना प्रवीण राऊतने जो पत्राचाळमध्ये घोटाळा केला होता, ती जमीन बिल्डरांना विकली होती आणि त्यातून हजारो कोटी रुपयांचा व्यवहार केला होता. ते सर्व आदेश किंवा तो राजकीय वरद असतो जो आहे तो संजय राऊतच होते आणि त्यांच्या आदेशानेच प्रवीण राऊत सर्व करत होता आणि त्या बदल्यात संजय राऊत यांना कोट्यवधी रुपये मिळालेले आहेत, असा प्रथम आरोप जो आहे तो ईडी त्यांच्या आरोपपत्रामध्ये करू शकते. फक्त पत्राचाळ नाही, या व्यतिरिक्त देखील दोन आणखीन असे आर्थिक गैरव्यवहार समोर आलेले आहेत असा ईडीचा आरोप आहे. ते देखील आर्थिक गैरव्यवहार जे आहेत ते ईडी त्यांच्या आरोपपत्रामध्ये सामील करू शकते आणि त्यानुसार त्यांची कोठडी मागू शकते. पुढे जाऊन
अगदी बरोबर आहे. या सगळ्या आरोपांवर संजय राऊत ते आपली बाजू कशी मांडतील अजित?
की संजय राऊत यांच्या मार्फत त्यांचे वकील जे आहेत ते त्यांची बाजू मांडतील. असं कळतं की उज्ज्वल निकम यांचे जे पुत्र आहेत अनिकेत निकम हे त्यांची बाजू मांडतील, पण अजून स्पष्ट नाहीये. तर दुसरीकडे त्यांचे आरोप जे आहेत त्यांनी आतापर्यंत चौकशीला सहकार्य केलेलं आहे.
वारंवार आपल्याला माहिती आहे की सुनील राऊत यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांच्याविरोधात कोणतेही पुरावे नाही आहेत, कोणतेही कागदपत्र नाही आहेत. असं असताना त्यांना जी अटक केलेली आहे ती राजकीय सूडबुद्धीने केलेली आहे. हा त्यांचा युक्तिवाद कोर्टामध्ये देखील कायम असेल असं दिसतंय. आणि त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा युक्तिवाद संपेल त्यानंतरच या सगळ्या गोष्टीवरती स्पष्टता येईल की ईडी न्यायालय जे आहे ते संजय राऊत यांना ईडी कोठडी देतं का त्यांना न्यायालयीन कोठडी देऊन त्यांची मुक्तता करतं. त्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या वेळात स्पष्ट होतील. पण या सर्वासाठी न्यायालयामध्ये त्यांना हजर करणं गरजेचं आहे आणि तिकडे जाऊन त्यावेळेस त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या युक्तिवादांच्या अंती समाप्त होतील आणि न्यायालय जो आहे तो आपला निकाल देतील. पण ईडी जे आहे ते किमान 10 दिवसांची संजय राऊत यांची कोठडी मागेल असं सांगितलं जातं आहे.
अजित, असंही म्हटलं जातं जेव्हा ईडी कडून कोणती कारवाई केली जाते त्यावेळेला सुटका जी आहे ती सहजासहजी होत नाही आणि त्याचंच उदाहरण द्यायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजूनही ईडी प्रकरणामध्येच ते कोर्टात, ते तुरुंगात आहेत, ते अजून अटकेत आहेत, त्यांची सुटका झालेली नाही ना त्यांना जामीन मिळालाय.
अगदी बरोबर आहे. याआधी छगन भुजबळ असतील, त्यानंतर नवाब मलिक असतील, अनिल देशमुख असतील. छगन भुजबळ यांची जवळपास 8 महिने ते 1 वर्षानंतर झाली होती.
राष्ट्रवादीचे रमेश कदम सुद्धा अजित अजूनही तुरुंगात आहेत.
नक्कीच तेच म्हटलं की जवळपास काही असे केसेस आहेत की 8 महिने ते 3 वर्ष झाले अजूनही आतमध्ये आहेत, पण त्यांना जामीन झालेला नाहीये. मुळात या सगळ्या कलमांमध्ये जे PMLA जे आर्थिक जे गैरव्यवहारची जे कलमं आहेत ईडीची, ती अतिशय गंभीर असून या प्रकरणामध्ये लवकरात लवकर जामीन मिळत नाही आणि त्यामुळे जे आरोपी आहेत त्यांना अनेक वर्ष जे आहे ते जेलमध्ये काढावे लागतात. जसं तू सांगितलं, रमेश कदम आहेत, त्याच पद्धतीने अनिल देशमुख असतील, नवाब मलिक असतील, याआधी छगन भुजबळ होते. एवढंच काय तर या प्रकरणामध्ये अटक असलेले आरोपी प्रवीण राऊत असेल, इतर राकेश वाधवान असेल, ते अजूनही सगळे ईडीच्या कोठडीमध्ये आहेत आणि अजूनही न्यायालयीन कोठडी भोगत आहेत.
प्रवीण राऊत.
त्यामुळे संजय राऊत यांच्या प्रकरणामध्ये देखील असंच घडेल असं दिसतंय. त्यामुळे लवकर तरी संजय राऊत यांची या सगळ्या प्रकरणात सुटका होईल असं वाटत नाही.
निश्चितच. आणि या सगळ्या घटनांमुळे शिवसेनेचा आवाज दाबला जातोय का अजित?
नक्कीच ज्यावेळेस हे सगळे प्रकरण झालं, आपल्याला माहिती आहे की आज देखील अनिल परब यांना ईडीने चौकशी करता बोलवलं होतं, पण त्यावेळेस जितका शिवसैनिकांनी उद्रेक केला नव्हता किंवा पाठिंबा देत त्या ठिकाणी आपलं मत जाहीर केलं होतं, त्यापेक्षा काही पटीने जास्त संजय राऊत यांच्या वेळेस ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला त्यांना त्यांच्या समर्थनार्थ शिवसैनिक येताना दिसत आहेत. कारण का सुरुवातीपासूनच जर आपण पाहिलं तर जे संजय राऊत जे आहेत त्यांनी महाविकास आघाडी स्थापन करण्यापासून ते त्यानंतर ज्यावेळेस ठाकरे सरकार पडलं त्यानंतर देखील एक प्रकारे वेगळा मोर्चा सांभाळला होता आणि कुठेतरी संजय राऊत यांचं जे एक शिवसेनेतील वजन जे आहे ते कुठेतरी आता या निमित्ताने दिसतंय. त्यामुळे मालेगाव असेल, त्यानंतर काही मुंबई असेल, राज्यातल्या अनेक ठिकाणी जे आहेत ते अशा पद्धतीनं संजय राऊत यांच्या समर्थनार्थ काही ठिकाणी जे शिवसैनिक आहेत ते आंदोलन करतायत. पण मुळात सध्याच्या
निश्चितच, आणि त्यामुळे आजची सगळ्यात महत्त्वाची घडामोड अजित ती म्हणजे एकतर संजय राऊतांना आता पुढच्या काही वेळामध्ये जे जे रुग्णालयात नेलं जाणार आहे आणि त्यानंतर PMLA कोर्टात सादर केलं जाणार आहे. या सगळ्या घडामोडींवर अजित आपलं लक्ष असणार आहे, तिथले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद.